वढोदा या गावातील माहेर असलेल्या एका 25 वर्षीय विवाहितेचा माहेरहून घर घेण्यासाठी 5 लाख रुपये आणावे म्हणून पतीसह तिघांनी तिचा छळ केला. ही घटना जून 2019 ते ऑक्टोबर 2024 दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी सदर 25 वर्षीय विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून यावल पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वढोदा या गावातील माहेर असलेल्या पूजा सुनील उन्हाळे, वय 25 वर्ष, या विवाहितेने यावल पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिचा विवाह सुनील रामा उन्हाळे यांच्यासोबत झाला होता. दरम्यान घर घेण्यासाठी माहेरून 5 लाख रुपये आणावे यासाठी पती सुनील रामा उन्हाळे, सासू आशाबाई रामा उन्हाळे, सासरे रामा काशीराम उन्हाळे, सर्व राहणार नवी मुंबई पनवेल, यांनी तिचा छळ केला. तेव्हा या तीन जणांविरुद्ध यावल पोलीस ठाण्यात विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अमित तडवी करीत आहे. यावल शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून यावल शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.